ह्या वर्षीच्या वेळामावसेला मी माझ्या मम्मी पप्पाकडे नव्हते, त्यामुळे मला आता तिकडे गेल्यानंतर भजी खायची इच्छा झाली. तर मम्मीने म्हटली, चल तर मग बनवूया. आणि त्याचं सर्व साहित्य जे लागणार होतं ते शेतामध्ये होतं. मग मी पण म्हटलं, मला पण खूप यायची इच्छा आहे. तर मग आम्ही शेतामध्ये जाऊन छान असं भजीचं सगळं साहित्य घेऊन येऊन भजी करणार आहोत. माझ्या मम्मीला फुलं खूप आवडतात, तर तिने खूप सारी फुलाची झाडे शेतात लावली आहेत आणि त्यांना खूप छान अशी फुले बहरलेलीसुद्धा आहेत. ते रोज ते फुलं तोडून घेऊन जाते आणि त्याला रात्रभर पाण्यात ठेवून दुसऱ्या दिवशी देवांना वाहते. दुसरे खूप सारे जास्वंदीचे, गुलाबाचे अशी अनेक झाडे तिने लावलेली आहेत, ज्यांना सध्या फुलं नाही आहेत, कारण तिने सकाळी ती तोडली आहेत. पण नंतरच्या वेळेस आल्यास मी तुम्हाला ते नक्की दाखवेन. पण खूप फ्रेश वाटतंय. आणि हे आहेत केळीचे रोप, ज्यांना असं कुंपण केलं आहे साईडने कपड्याने, जेणेकरून शेतातले जे प्राणी आहेत त्यांना तोडू किंवा उपडू नयेत म्हणून. आंब्यांना छान असा तोर मोहरलेला आहे आणि जांबांना छोटी छोटी जांभे लागली आहेत, जे थोड्या दिवसांनी मोठी होतील. डाळिंबालाही छान फुले लागली आहेत, ज्यांच्यापासून थोड्या दिवसांनी डाळिंब तयार होतील. ते लाल भडक थोडंसं केशरी टाईप फुल दिसतंय ते डाळिंबाचे आहेत. हे असं असतं डाळिंबाचं झाड. हे आहे लिंबोणीचे झाड आणि त्याला अशी अगदी छान अशी फुले लागलेली आहेत आणि छोटे छोटे लिंबूही लागलेले आहेत, जे काहीच दिवसांनी पिकले जातील. आणि चिंचेचे झाड तर पूर्ण चिंचेने भरलेले आहे आणि ते अगदी थोड्या थोड्या पिकत आहेत, थोड्या गाबुळ्या आहेत. बोराचा बहर संपलेला आहे, पण आणखीनही काही पिकलेली बोरं झाडाखाली भेटली. हे सर्व पाहून तर तोंडाला अगदी पाणी सुटलं होतं. तर आम्ही लगेचच भजीचं सामान गोळा करण्यासाठी निघालो. तर सर्वात अगोदर जे आहे ते हे हिरवीगार कोथिंबीर अशी तोडून घेतली. याने शेतातली कोथिंबीर आहे आणि न फवारलेली आहे, तर ह्याने अगदी चव भजीची वाढणारच आहे. पण भजी खाण्याच्या अगोदरच मन अगदी प्रसन्न आणि एकदम छान असं वाटत आहे, कारण हे आजूबाजूचं फ्रेश वातावरण, अगदी निसर्गरम्य आणि पक्ष्यांचा आवाज खूप छान वाटत आहे. त्यानंतर जे आहे ते लागणारे भजीसाठी ढाळे घेतले.
हे हरभरा जे आहे ते आणखीन सगळीकडे कवळा आहे. फक्त एकाच ठिकाणी काही डाळे जे आहेत ते निभरलेले आहेत, म्हणजेच त्याच्यातले हरभरे जे आहेत ते आपल्याला भजीमध्ये टाकण्यासाठी तयार झालेले आहेत. तर मग मी ते उपडूनच घेत आहे. माझ्या भावाने सांगितले की इथे इथे हे डाळे निभरलेले आहेत, नाही तर मी एक एक घाटा त्याचा तोडत बसलेली होते आणि त्याच्यामुळे एकदम पटकन माझं जे आहे ते हरभऱ्याचे ढाळे घेण्याचं काम होऊन गेलेलं आहे. त्याच्यानंतर हे डाळिंबाच्या झाडावर चढलेलं छान असं वरण्याचं वेल, त्याच्या मी वरण्याच्या शेंगा तोडून घेणार आहे. आणि पहा ना, इथून सूर्य किती छान दिसतोय आणि हे किती छान असं दृश्य आहे. आणि ह्या वरण्याच्या शेंगा ज्या आहेत ते भजीत टाकण्यासाठी लागतात. आणि ह्या जर निभरलेल्या असतील म्हणजे ह्याच्यातले जे बी आहे किंवा त्याचं दाणे आहेत ते मोठे झाले असतील तर ते सोलून भजीमध्ये खूप छान लागतात. आणि शेंगा थोड्याशा टाकायच्या असतात, तर मी त्या तोडून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर जे आहे ते मी तुरीच्या शेंगा घेणार आहे. खूप ठिकाणी ज्या शेंगा आहेत त्या वाळलेल्या आहेत, पण काही ठिकाणी तुरीच्या शेंगा आणखीनही ओल्या आहेत, तर त्या मी शोधून शोधून तोडून घेत आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे ते आपल्याला चिंच लागणार आहे, तर ते चिंच घेऊन आम्ही घरी निघालो भजीची तयारी करण्यासाठी. आणि हे असं खूप छान असं शेतातलं वातावरण आणि भजीसाठी तयारी केलेली कधीच आयुष्यात विसरणार नाही. नक्कीच ह्या दोघांनी सोबत राहून केलेली मस्ती ही. आशा आहे तुम्हालाही हा व्हिडिओ पाहून तेवढंच छान वाटेल. धन्यवाद.